Welcome you all, सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आज काय special या चॅनलमध्ये. मी श्रेया कळमकर आणि विथ my sisters म्हणजेच माझ्या दीदीसोबत आज आपण स्पेशल पिठलं रेसिपी बनवणार आहोत. आणि हा हे साधं पिठलं नसेल, जसं की आपण बेसन म्हणतो याला, यात आपण स्पेशल इन्ग्रेडियंट घालणार आहोत, ते म्हणजे मेथी. आणि जसं की तुम्हाला माहितीच आहे, विंटर चालू आहे, मान्सून सीझन आहे आणि म्हणजे रेनी सीझनचं किंवा पावसाळ्याचं आपल्याला छान असं चमचमीत काहीतरी खायची इच्छा होते. ओके, सो पिठलं नेहमीच करतो, पण यामध्ये जर आपण मेथी घातली तर त्याची चव आणखी जराशी छान येते. सो चला सोबत बनवूया, let's get started. Okay, जसं की तुम्ही बघू शकता, म्हणजे इथे टोमॅटो, जसं की टोमॅटो, कांदा असं छान बारीक कापून ठेवलेलं आहे आणि सोबत मेथी सुद्धा आहे, जे की आजचं स्पेशल आहे. थोडीशी मेथी यातली मी घेईन आणि छान धुवून घेईन. ओके, जसं की मी ऑलरेडी मेन्शन केलंय की माझ्यासोबत दीदी बनवणार आहे आणि तीच मेन कुक आहे इथे. सो आणि इन्ग्रेडियंट वगैरे सगळं रेडी आहे, चला स्टार्ट करूया. कांदा टाकूयात, छान कांद्याला फ्राय होऊ द्यायचा मस्त. बारीक कापलेली मिरची, मेथी छान आता शिजवून घ्यायची आपल्याला. बघू शकता बेसन मस्त रेडी होत आहे. मेन कुक बेसन बनवते. ओके, आणि मी जे आहे ते फक्त स्पीकरचं काम करते इथे. आणि जसं की तुम्हाला शिकायला मिळेलच हे बेसन एक्झॅक्टली करायचं कसं आहे, त्यासोबत मी पण शिकतीये. मे बी काही दिवसांनी छान कुक होईलच. बेसन आपण इथे छान पातळ करून घेतोय, जेणेकरून असे त्यात लम्स नाही झाले पाहिजे, जे की गाठोडा म्हणतो आपण. आणि भाजी पण छान आता मस्त शिजून झाली आहे. बेसन छान आटून घेऊयात, पाच मिनिटं झाकण ठेवूयात, जेणेकरून त्याची वाफ दबेल छान. छान आता वाफ दबल्यानंतर हे रेडी होणार आहे. Recipe ready.
कोथिंबीर घालायला विसरू नका. आणि फायनल रेसिपी रेडी आहे. फायनली रेसिपी चाखून झाली आहे आणि मस्त चमचमीत बेसन झालंय. होप तुम्हाला नक्कीच आवडेल. So thanks for watching. Like, share and subscribe my channel. भेटूया पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.